केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ वांगणीमध्ये शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शहर प्रमुख प्रसाद परब आणि तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. प्रसाद परब यांनी नियोजन केलं तर बाळाराम कांबरी यांच्या मार्गदर्शनाखाली मेळावा पार पडला. या मेळाव्याला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील, अनिता निरगुड यांच्यासह ग्रामीण भागातील शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच आणि वांगणी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वांगणीतील ज्ञानेश्वर मंगल कार्यालयात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वप्रथम तालुका प्रमुख बाळाराम कांबरे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. यावेळी शहर प्रमुख प्रसाद परब यांनी वांगणी शहरातील मुख्य समस्या सोडवण्याची मागणी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडे केली. यामध्ये रोड, ओव्हरब्रिज, फॉरेस्ट विभागात प्रलंबित असलेला रहिवासी प्रश्न यासारख्या विविध मागण्या त्यांनी केल्या. याबाबतचं निवेदन सुद्धा त्यांनी पाटील यांना दिलं. तर मंत्री कपिल पाटील यांनी तथास्तु म्हणत बाळाराम कांबरे आणि प्रसाद परब यांनी केलेल्या मागण्या पूर्ण होतील असं सांगितलं. केवळ एका दिवसात नियोजित केलेल्या मेळाव्यात शेकडो कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी विरोधकांवर चांगलेच ताशेरे ओढले. कार्यकर्ते आणि नागरिकांचा प्रतिसाद पाहता 20 मेला चित्र स्पष्ट होईल असं मत मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केलं.
उत्तम प्रतिसाद, आपण गर्दी बघताय, आपण व्हिडिओ काढलाच असेल, त्या व्हिडिओवरून लक्षात येते की अंबरनाथ ग्रामीणच्या भिवंडी लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या सहकाऱ्यांचा हा शिवसेनेच्या सहकाऱ्यांचा आज मेळावा होता. मला वाटतं हे काल सकाळी ठरलं का? काल सकाळी ना, काल सकाळी हा मेळावा ठरला. एका दिवसात इतका प्रचंड प्रतिसाद हे इथल्या शिवसैनिकांच्या बाळा कांबळी यांच्या नेतृत्वात यश आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर याची ॲक्शन निश्चितपणाने 20 मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल.